भारत माता की. थोडा आणखी मोठा आवाज. भारत माता की. वंदे वंदे वंदे. हर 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 हर. धन्यवाद, धन्यवाद. अतिथीगण, सगळ्यांचा नामोल्लेख करणं म्हणजे वेळ घेणं आहे आणि मी आप बघतो आहोत, आपण सगळेजण बालगोपाळ अत्यंत खूप वेळेपासून आपण उभे आहात इथं आणि आपली पण एक कसोटी आहे. पाऊस पडल्यामुळे आपल्याला उभं राहूनच हा कार्यक्रम कर करण्यात येतो आहे. या सगळ्या कार्यक्रमाला आणि भारताच्या एकोणाविसाव्या या वर्धापन दिनाला, स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्यामध्ये जास्त वेळ न घेता अशाच शा अशाच पद्धतीने या शाळेची चांगली उत्तरोत्तर प्रगती राहो. इथं शिक्षक वर्गांनी अत्यंत मेहनत घेऊन इथल्या मुलांना अत्यंत पारंगत केलेलं आहे. सगळ्या त्यांच्या आत्ताच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी जेवढ्या बघितल्या, जेवढ्या कवायती बघितल्या, अत्यंत सुंदर आणि नयनमोहक अशा आणि या सगळ्यांच्या अत्यंत परिश्रमाला पुढे भविष्यात आणखीन चांगल्या प्रकारे यश मिळो हीच मी शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.